केंद्र शासन व राज्य शासन गाव तेथे रस्ता हे ब्रीदवाक्य डोळ्यासमोर ठेवून रस्त्याच्या कामासाठी करोडोंचा निधी जळगाव येथील प्रधानमंत्री ग्राम सडक योजना या कार्यालयाला देत असते. मात्र जिल्ह्यात रस्त्यांचे उत्कृष्ट काम करण्याऐवजी अनेक कामे निकृष्ट करून संबंधित अभियंते आपल्या तुंबड्या भरून घेत असल्याची जोरदार चर्चा जळगाव जिल्ह्यात होत आहे. धरणगाव तालुक्यातील धरणगाव कंडारी ते साखरे या साडेसहा किलोमीटर रस्त्याच्या कामासाठी शासनाचे तीन कोटी सत्तावीस लाख रुपयेपेक्षा जास्त खर्च झाले आहेत. मात्र या रस्त्याचे काम निकृष्ट झाल्याने अनेक ठिकाणी खड्डेमय बनला आहे. सिमेंट कॉन्क्रीटचे काम ज्या ठिकाणी करण्यात आले तेथील पृष्ठभागावर सिमेंट राहिलेला नाही. खड्ड्यांमुळे तारेवरची कसरत करून वाहनधारकांना हा रस्ता पार करावा लागत आहे. एवढं होऊनही याकडे डुंकूनही पाहण्यास कार्यकारी अभियंता संजय राठोड यांना वेळ मिळालेला नाही. उलट लाखो रुपयांचे देखभाल व दुरुस्तीचे बिल संबंधित ठेकेदाराला कार्यालयात बसूनच अदा करण्यात आल्याचं धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शासनाने या कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदार व अभियंत्यांवर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. जळगाव जिल्ह्यातील मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या निकृष्ट रस्त्यांची सविस्तर बातमी लवकरच Nand Raja News प्रसिद्ध करून सत्य चव्हाट्यावर आणणार आहे.